तुला माहित आहे काय, तुला माहित आहे काय, जेव्हा मी भेटतो तुला बोलायचं असतं खूप काही, पण सुचत नाही मनाला. सांगू कुठल्या शब्दात मी माझ्या या भावनेला, साक्ष कुठली देऊ ग मी माझ्या या बोलण्याला. लक्ष असू द्या, क्षणभरासाठी का होईना पण ठेवशील का विश्वास तू माझ्यावर? कारण सीन काय माहीत आहे का, खोटं मला बोलता येत नाही, खोटं मला बोलता येत नाही, पकडल्या जातो मी, पकडल्या जातो मी. केसांच्या तुझ्या त्या बटा रुळती भाळावरी, केसांच्या तुझ्या त्या बटा रुळती भाळावरी, तोच स्पर्श व्हावा गमी ही भावना आहे खरी. ओठांची तुझ्या माझ्या प्रिये लाली बनायचे मला, अदा हसण्याची तुझ्या होऊनी तुझ्या गाली खोलायचे मला. विश्वास ठेवशील का माझ्यावर? कारण खोटं मला बोलता येत नाही, खोटं मला बोलता येत नाही, पकडल्या जातो मी. ज्यावेळेस आपण गर्लफ्रेंडला भेटायला जातो तर कधी कधी उशीर झाल्यानंतर ते चिडणं असतं. मी माझ्या गर्लफ्रेंडला भेटायला जाताना 100% मी उशिराच जातो, कारण ते चिडल्यानंतर <laughs> नंबर नका विचारू, ते जरा सिक्रेट ठेवलेलंच बरं असतं. तर ते चिडल्यानंतर तिच्यासाठीच्या ह्या चार लाईन आहेत की चिडतेस तू मजवर जेव्हा मनी खूप बरं वाटतं, चिडतेस तू मजवर जेव्हा मनी खूप बरं वाटतं, हक्काने मजवर कोणीतरी चिडणार तुझ्यात मला ग दिसतं, रागात तुझ्या मजला प्रिये फक्त ग प्रेम दिसतं, वेळेत नाही भेटत तुझला मी कधी याचं कारण तेच असतं. विश्वास ठेव माझ्यावर. खोटं मला बोलता येत नाही, खोटं मला बोलता येत नाही, पकडल्या जातो मी. आता याच्या ज्या दोन ओळी आहेत ह्या मुलीच्या ओळी आहेत, ठीक आहे. ज्यावेळेस कुठलीही एखादी गर्लफ्रेंड ज्यावेळेस चिडते स्वतःच्या बॉयफ्रेंडवरती, तर त्यानंतर तिचे जे भावना असतात ते व्यक्त करते ती, आणि नंतर त्याला प्रत्युत्तर असेल माझं.
की हसत म्हणतेस तू मला, तुझं जाईन मीर सोडून. हसत म्हणतेस तू मला, तुझं जाईन मीर सोडून. बसशील शोधत तू रे वेड्या, अशी बसेन मीर लपून. मग मी सांगतो तिला, तोच क्षण जर आला कधी तर मीही तुझला दावीन. या जगी तू असशील पण हे जग मी जाईन सोडून.
खोट तुला बोलता येत नाही.
खोट मला बोलता हा येत नाही, पकडल्या जातो मी. Thank you.